नमस्कार, श्री स्वामी samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर बघा, तुम्हाला देखील श्रावण महिन्यामध्ये नवनाथ ग्रंथाचं पारायण कसं करायचं तर ते माहिती नसेल किंवा श्रावण महिन्यात किती पवित्र महिना मानला गेलेला आहे आणि ह्याच महिन्यात जर तुम्ही नवनाथ ग्रंथाचं किंवा गुरुचरित्राचं जर पारायण करत असाल तर खरंच खूप प्रभावशाली ते ठरणार आहे. तर बघा, नवनाथ ग्रंथाचं पारायण हे तुम्हाला जर मोठ्या ग्रंथाचं करणं शक्य नसेल तर तुम्हाला नवनाथ भक्तिसार ह्या ग्रंथाचं पारायण कसं करावं, नियमटी काय आहेत, अध्याय किती आहेत, तर ते सर्व काही माहिती मी तुम्हाला आज सांगणार आहे. ज्यांना खरंच मोठं ग्रंथाचं पारायण करणं शक्य असेल तर त्यांनी नक्कीच करा. नवनाथ ग्रंथाचा छोटा ग्रंथ म्हणजे प्रकाशित केला आहे, म्हणजेच 900 श्लोकी नवनाथ भक्तिसार हे ग्रंथ आपल्यासाठी प्रकाशित केला आहे. तर बघा, ह्याचं तुम्ही एक पारायण करू शकता श्रावण महिन्यात किंवा 3 पारायणं करू शकता, 5 पारायणं, 7 पारायणं, 9 किंवा 36 पारायणं देखील तुम्ही करू शकता. आणि ज्या घरात श्रावण महिन्यात किंवा इतरही वेळेस 36 पारायणं जो कोणी व्यक्ती करतो ना तर त्याच्या आयुष्यात कितीतरी संकटे असतील, आजारपण असेल किंवा बघा आपण म्हणतो बाहेरची बाधा लागलेली आहे किंवा जे काही गोष्टी आहेत, आजारपण आहे किंवा कितीतरी गोष्टी अशा दूर होतात. कारण असं म्हटलं गेलेलं आहे की नवनाथ ग्रंथ हा नवनारायणचा आशीर्वाद आपल्यावरती राहण्यासाठी या ग्रंथाचं पारायण केलं जातं. आणि जसं की गुरुचरित्राचं देखील आपण पारायण ह्या महिन्यात श्रावण मासामध्ये कोणी कोणी करतं, पारायण करायचं असेल संकल्पयुक्त तर ते कसं करावं, नियमटी काय आहेत, तर त्याबद्दल सर्व काही माहिती सांगणार आहे. तर व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा. तर बघा, ह्यामध्ये 9 अध्याय दिलेले आहेत. जो मोठा ग्रंथ आहे तर त्याचाच प्रकाशित करून हा छोटा ग्रंथ आपल्याला गुरुमाऊलींनी प्रकाशित करून दिलेला आहे. आणि ह्यामध्ये प्रत्येक अध्यायामध्ये 100 ओव्या दिलेल्या आहेत. अशा 9 अध्याय यामध्ये दिलेला आहे. म्हणजे जो कोणी मोठा ग्रंथाचं पारायण करून जे पुण्यफळ भेटतं ना तर तेच ह्या ग्रंथाने सुद्धा आपल्याला भेटत असतं. तर बघा, हा खूप सुंदर ग्रंथ आहे आणि जो कोणी म्हणजे मी स्वतः अनुभव घेतलेला आहे, आतापर्यंत माझे 9 पारायणं झालेले आहेत. आणि बघा, जो कोणी व्यक्ती तुमच्याही घरात खूप सारे भांडणं टणटणे असतील किंवा कोणाचं म्हणजे आर्थिक काही प्रश्न असेल किंवा वाईट बाधा म्हणतो आपण ती असेल किंवा वारंवार तुम्हाला बघा असं वाटतंय की आपल्या घरात काहीतरी म्हणजे निगेटिव्ह चाललेलं आहे किंवा निगेटिव्ह ऊर्जा आहे असं देखील तुम्हाला जर वाटत असेल तर जेव्हा नवनारायणाचा कृपा होती आपल्यावरती, म्हणजेच तुम्ही ह्या नवनारायणाची सेवा करता श्रावण मासामध्ये आणि त्यांचा कृपा आशीर्वाद जर आपल्यावरती झाला ना तर कितीतरी संकटे आपल्यापासून दूर होतात. बघा, कोणी कोणी असं देखील म्हटलं जातं की म्हणजे नाही का काही ना काही आजारपण सारखं वारंवार येत आहे किंवा कितीतरी असाध्य अशा गोष्टी आहेत की म्हणजे त्या पूर्णत्वाला जात नाही आहेत. तर तेव्हा जेव्हा खूप साऱ्या असाध्य गोष्टी असतील तुमच्या आयुष्यात चालू, अडचणी असतील, संकटे असतील आणि तेव्हा जर तुम्ही ह्या नवनारायणचं पारायण केलं, नवनाथाचं जर पारायण केलं तर कितीही असंख्य सॉरी असाध्य गोष्टी असू दे तुमच्या आयुष्यातल्या, तर त्या दूर होतात आणि तुम्हाला ह्या पारायणाने तेवढी फलप्राप्ती होते म्हणजे होतेच. म्हणजे ह्याला खरं तर तुमचं जेव्हा तुम्ही तुमच्या घरात ह्या पारायण म्हणजे नवनाथ ग्रंथाचं पारायण करताना तर तुमच्या सर्व फॅमिलीला ह्या नवनारायणचा आशीर्वाद राहतात, एक संरक्षण कवच आपल्यावरती निर्माण राहतं, आपल्या घराला निर्माण होतं. त्यामुळे कोणतीच घटना किंवा वाईट विचार म्हणा किंवा वाईट गोष्टी आपल्या आयुष्यात येत नाहीत, वाईट बाधा आपल्यापर्यंत येत नाही किंवा जे काही बाहेरची बाधा असेल तर ती सुद्धा आपल्याला लागत नाही आणि घरात फक्त सुख समाधानाचा आनंदाचं वातावरण घरात राहतं ह्या सेवेने. तर बघा पारायण कसं करायचं, नियम अटी काय आहेत किंवा उद्यापन कसं करायचं. तर तुम्हाला जर संकल्पयुक्त सेवा करायची असेल तर तुम्हाला प्रत्येक दिवशी एक पारायण करायचं आहे. म्हणजे जसं की swamicharitra सारामृताचा आपण 1 ते 21 अध्याय वाचल्यानंतर एक पारायण होतं, तसंच ह्या ग्रंथाचं देखील आहे. जेव्हा तुम्ही 1 ते 9 अध्याय वाचता तेव्हा एक तुमचं पारायण होणार आहे आणि असं तुम्हाला एका दिवसामध्ये एक पारायण करायचं आहे. बघा ज्यांना खरंच एक करायचं असेल तर त्यांनी एक देखील करू शकता किंवा 3 करू शकता, 5, 7, 9 किंवा 36. 36 केलं तर कोणतं म्हणजे कोणती संकट तुमच्यापर्यंत येत नाहीत किंवा त्या संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग नक्कीच नवनारायण आपल्याला देत असतात. तर बघा हे पारायण करत असताना तुम्ही गुरुवारपासून सुरुवात करू शकता किंवा रविवारी देखील ह्या पारायणाला सुरुवात करू शकता. जरी नाही शक्य झालं तर shravanmaas एवढा पवित्र मानला गेलेला आहे ना की श्रावणातल्या कोणत्याही दिवशी तुम्ही ह्या पारायणाला सुरुवात करू शकता. तर बघा संकल्प कसा करायचा, तर तुम्हाला पळी पाणी हातावरती घ्यायचं आहे, त्यावरती हळदी कुंकू अक्षदा टाकायच्यात, फूल घ्यायचं आहे आणि तुमचं नाव, गोत्र किंवा तुमची इच्छित फलप्राप्ती होण्यासाठी तुम्हाला ते वर म्हणजेच जे काही तुम्हाला इच्छा आहे तर ती नवनारायणांना बोलायची आहे. बघा पूजा मांडणी कशी करायची, तर पूजा मांडणी नाही केली तरीसुद्धा हरकत नाहीये. जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही पूजा मांडणी करू शकता किंवा नाही केली तरीसुद्धा काहीच हरकत नाहीये. तर बघा पूजा मांडणी केली तर बघा आपण 9 पारायण करतो, 36 पारायण करतो, ज्यांची जशी इच्छा असेल आपण पारायण करणार, पण एवढे दिवस तेवढा पूजा मांडणी ठेवणं खरंच शक्य होत नाही. तर बघा पूजा मांडणी नाही केली आणि जरी तुमच्याकडं नवनाथांचा फोटो नसेल तरीसुद्धा काही हरकत नाही. स्वामी महाराजांचा फोटो असेल, दत्त महाराजांचा फोटो असेल तरीसुद्धा चालू शकतं, कारण ते पण त्यांचंच एक रूप. तर बघा तुम्हाला काय करायचं आहे, पारायणाला सुरुवात करायची, पहिल्या दिवशी संकल्प करायचा आहे आणि नंतर पारायणाला सुरुवात करायची आहे. जेव्हा तुम्ही पारायणाला बसता तर वन टायमिंगला म्हणजे एका टायमिंगला तुम्हाला अख्खं 9 अध्याय वाचन करायचे आहेत, मधून अधून उठायचं नाही आहे. तर ही नियम अटी आहेत असे. त्यानंतर बघा श्रावण मासात कोणीही नॉनव्हेज खात नाही तरीसुद्धा तुमचं पारायण जर पुढं जात असेल तरीसुद्धा तुम्ही नॉनव्हेज घरातही करायचा नाही आणि स्वतः खायचा देखील नाही आहे. त्यानंतर दुसऱ्याचं परान्नसुद्धा आपल्याला या दरम्यान घ्यायचं नाही आहे. आणि मेन म्हणजे तर कांदा लसूण वर्ज्य करायचा आहे, भात वर्ज्य करायचा, बाकी सर्व काही पालेभाज्या किंवा धान्य सर्व काही तुम्ही खाऊ शकता. असं नियमाटी काहीच अवघड नाही आहेत. पण जेव्हा तुम्ही ह्या पारायण म्हणजे नवनाथ ग्रंथाचं पारायण घरात करताना तर तेव्हा तुम्हाला खरंच हळूहळू घरात बदल जाणवायला म्हणजे जाणवू लागतील. आणि बघा, नवनारायण आपलं जेव्हा आपण पारायण करत असतो तर तेव्हा नक्कीच ते आपली परीक्षासुद्धा घेत असतात. तर जे काही आपले विचार मनात चालू असतील तर ते खरंच दूर करा आणि हे पारायण करा. कितीही आपली चिडचिड होते या दरम्यान किंवा काही ना काही गोष्टी घडून येतात तर त्या सर्वांकडे दुर्लक्ष करून आपल्याला फक्त हे पारायण करायचं आहे. कारण जे काही आपल्यातले वाईट निगेटिव्ह ऊर्जा असेल किंवा वाईट विचार असतील तर ह्या पवित्र ग्रंथाने तर ते बाहेर निघत असतात, दूर जात असतात. त्यामुळे आपली चिडचिड होणं किंवा काही ना काही गोष्टी घडणं साहजिक असतं. त्यामुळे त्याकडं खरंच दुर्लक्ष करायचं आहे आणि आपल्याला फक्त आणि फक्त ह्या पारायण करण्याकडे लक्ष द्यायचं आहे. तर बघा, हे आपल्याला नियम अटी असे पालन करायचे आहे. आणि ज्यांना खरंच म्हणजे एक पारायण करायचं असेल तर त्यांनी एक पारायण एका दिवशीसुद्धा करू शकता आणि त्याच दिवशी उद्यापन देखील करू शकता. आणि ज्यांचं 5 असतील 7 असतील तर त्यांनी शेवटच्या दिवशी उद्यापन करायचं आहे. उद्यापनाला तुम्ही 9 मुलांना जेवू घालू शकता किंवा एखाद्या मुलालासुद्धा घरी बोलवून जेवू घालू शकता तुमच्या इच्छेनुसार. जरी नाहीच काही शक्य झालं तरीसुद्धा तुम्ही एखाद्या म्हणजे स्वामी महाराजांच्या केंद्रात किंवा मठात जाऊनसुद्धा तुम्ही तिथं दान करू शकता एखाद्या गोष्टीचं. म्हणजेच काही तुम्हाला जे काही दान करायचं असेल तर ते तुम्ही अन्नदान करू शकता तिथं केंद्रात किंवा मठात मंदिरात सुद्धा. असं देखील केलं तरीसुद्धा चालू शकतं किंवा 9 मुलांना जेवू घालू शकता किंवा एक मूल भेटलं जे तुमच्याकडं म्हणजे जेवढे भेटतील तेवढ्या मुलांना तुम्ही जेवू घातलं तरीसुद्धा चालू शकतं. उद्यापनाच्या दिवशी बघा, तुम्हाला नवनाथांना जे काही पदार्थ आवडीचे आहेत, प्रिय आहेत तर ते तुम्हाला सांगते. तर बघा, मुगाच्या डाळीची खिचडी त्यांना खूप आवडीची आहे. त्यानंतर उडदाचे वडे देखील त्यांना खूप आवडीचे आहेत. तांदळाची खीर त्यांना आवडीची आहे. त्यानंतर आंबील, जोंधळाची खीर त्यांना आवडीची आहे. घेवड्याची भाजी तुम्ही करू शकता किंवा हरभऱ्याच्या घोगऱ्या देखील तुम्ही या दिवशी उद्यापनाच्या दिवशी करू शकता. तर बघा, आपल्याला यावेळेस म्हणजे नियमटी अजून काही असणार आहे तर बघा, मांसाहार वर्ज्य, ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. जर तुम्ही संकल्पित सेवा करत असाल तर तुम्हाला नॉनव्हेज वर्ज्य करायचं आहे, कांदा लसूण भात वर्ज्य करायचा आहे, त्यानंतर मांसाहार देखील करायचा नाही, परान्न वर्ज्य करायचं आहे आणि त्याहीपेक्षा तुम्हाला खाली जमिनीवरती झोपायचं आहे. जर तुम्हाला खरंच झोपायला काही त्रास होत असेल, पाठीचा वगैरे त्रास असेल, मणक्याचा त्रास असेल तरीसुद्धा तुम्ही बेडवरती झोपू शकता. फक्त गादी न घेता सतरंजी किंवा चटईवरती तुम्ही झोपायचं आहे. अशी आपल्याला नियमटी पालन करायचं आहे. आणि जर खरंच संकल्पित तुमची सेवा नसेल तर तुम्ही जे काही अध्याय आहेत तर ते सुद्धा तुम्ही रोज एक एक अध्याय 9 दिवसात पारायण केलं तरीसुद्धा काहीच हरकत नाही आहे, असं सुद्धा तुम्ही वाचन करू शकता. तर बघा वाचन कसं करावं ह्या ग्रंथाचं, तर सुरुवातीला तुम्हाला काय करायचं आहे, swami स्तवन पठण करायचं आहे. त्यानंतरनं swami samarth महाराजांचे एक माळ करायची आहे. त्यानंतर बघा जे नवार्णव मंत्र आहे ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे, तर ते तुम्हाला एक माळ करायची आहे. शाबरी मंत्र म्हणजेच ओम श्री चैतन्य गोरक्षाय नमः ह्याची तुम्हाला शाबरी मंत्राची एक माळ करायची आहे. नंतर गणपती अथर्वशीर्षक म्हणायचं आहे. त्यानंतर इथं बघा नवनाथाचा हा मंत्र आहे, तर इथं तुम्हाला पूजा करायची असते ह्या मंत्राची, म्हणजे ह्या यंत्राची सॉरी. तर हे यंत्र खरंच खूप पवित्र आहे. जर तुम्ही रोज ह्या यंत्राची जर पूजा घरात तुमच्या घरात करत असाल, म्हणजे हळदी कुंकू व्हायचं आहे, अक्षता व्हायचे आहेत, फुल वाहून आपल्याला सेवेला सुरुवात करायची. ज्या घरात ह्या यंत्राचं रोज पूजन केलं जातं तर त्या घरात कशाचीच कमी पडत नाही किंवा नवनारायणचा कृपा आशीर्वाद आपल्या घरावरती आपल्यावरती राहतो आणि एक सुरक्षा कवच आपल्याला निर्माण होतं असं म्हटलं गेलेलं आहे. त्यामुळे नक्कीच ह्या नवनाथ यंत्राची देखील आपल्याला पूजा करायची आहे. आणि नंतर नवनाथाचा मंत्र गोरक्ष जालिंदर चरपटाक्ष अठभंग कानिप मच्छिंद्र राध्या चौरंगी रेवानक भरतरी सध्या बुभ्या बभोर्व नवनाथ सिद्ध्या हे आपल्याला 11 वेळा म्हणायचं आहे. आणि त्यानंतर संकल्प आपल्याला करायचा आहे. बघा म्हणजेच हे मंत्र 11 वेळा म्हणायचा संकल्प करून मग आपल्याला अध्यायाला सुरुवात करायची आहे. तर बघा पहिला अध्याय इथून सुरुवात होत आहे. बघा हे पारायण जो कोणी करतो ना तर त्यांना माहितीच असेल 1.5 ते 2 तास आपल्याला ह्या पारायणासाठी लागत असतात, मग नवीन असू देत किंवा जुना, कारण ह्यातले शब्दसुद्धा तसेच आहेत. त्यामुळे आपल्याला तेवढा 1.5 ते 2 तास आपल्याला चालूनच ह्या पारायणाला बसायचं आहे. ज्यांची लहान मुलं असतील तर त्यांनी बघा कोणी म्हणतं की आम्ही टप्प्याटप्प्यात करू का, तर संकल्पयुक्त सेवा एकाच बैठकीत आपल्याला करायची असते. जर तुम्ही नित्य म्हणजे नित्यसेवेत जर करत असाल तर रोजचे तुम्हाला काही swami स्तवन पठण करायचं आहे. त्यानंतर ना swami महाराजांचा एक माळ करायची आहे, नवार्णव मंत्राची एक माळ करायची आहे, शाबरी मंत्राची एक माळ करायची आहे, 11 वेळेस नवनाथ मंत्राचं करायचं आहे, गणपती अथर्वशीर्षक म्हणायचं आहे. आणि त्यानंतर तुम्ही 2-2 अध्याय जरी रोज वाचले तरी 4-5 दिवसात एक पारायण होतं, किंवा जरी एक एक अध्याय जरी रोज वाचला तरीसुद्धा तुम्ही 9 दिवसात एक पारायण होऊ शकतं तुमचं आणि त्यानंतर तुम्ही उद्यापन करू शकता. जर संकल्पयुक्त सेवा नसेल तर तुम्हाला कोणतेही नियम पालन करण्याची खरंच काही गरज नाही आहे. जरी तुम्हाला करायचे असतील तरी तुम्ही करू शकता, तसं काहीच नियम अटी नाही आहे. जे संकल्पयुक्त सेवा करणार नाही त्यांच्यासाठी हे असं आपल्याला नियम अटी आहेत. तर बघा शेवटी तुम्हाला काय करायचं आहे, उद्यापन करायचं आहे आणि शेवटच्या दिवशी तुम्हाला फलश्रुती आहे तर ते पठण करून आपल्याला उद्यापन करायचं असतं. आणि शेवटी तुम्हाला शाबरी कवच देखील दिलेलं आहे तर ते सुद्धा तुम्ही पठण करू शकता. तर असं आपल्याला नवनाथ ग्रंथाचं पारायण करायचं आहे. नवनाथाची आरती इथं दिलेली आहे, दत्तात्रयाची आरती इथं दिलेली आहे, तर ते सुद्धा तुम्हाला पारायण करत असताना तुम्हाला ह्या आरत्या दोन करायच्या आहेत. गणपती बाप्पांची देखील आरती ह्या दरम्यान आपल्याला करायची आहे. तर नक्कीच तुम्हाला समजलं असेल की पारायण कसं करावं, नियमटी काय आहेत. आणि खरंच खूप म्हणजे खूप पवित्र ग्रंथ आहे आणि प्रत्येकजण नवनाथ ग्रंथाचं श्रावण मासामध्ये पारायण प्रत्येकजण करत असतो. ज्यांना खरंच माहिती नसेल तर नक्कीच ह्या पद्धतीनं करा आणि खरंच खूप म्हणजे खूप अनुभव येतात ह्या ग्रंथाच्या पारायणाने, कारण मी स्वतः घेतलेला अनुभव आहे म्हणूनच तुमच्यावर शेअर करते आहे. तर नक्कीच श्रावण मासामध्ये प्रत्येकाने हा ग्रंथाचं पारायण नक्की करावं. तर आतापुरतं एवढंच. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तसंच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी samarth.